महत्वाची बातमी पहा Marshal Media News वर. घरफोडी करणारा सराईत आरोपी अटक, चोरीचा मंगळसूत्र जप्त. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाणेर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील लेन क्रमांक अकरा, वीरभद्र नगर, बाणेर, पुणे येथे दिवसा घरफोडीचा गंभीर प्रकार घडला होता. सकाळी अंदाजे अकरा ते दुपारी एक दरम्यान फिर्यादी यांच्या राहत्या घराचा दरवाजा अज्ञात इस्माने परवानगीशिवाय चोरीच्या उद्देशाने तोडून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाटातील लॉकर फोडून त्यामधील साडेचार तोळे वजनाचे मंगळसूत्र आणि पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयांच्या दरम्यान असलेली रोख रक्कम असा ऐवज चोरून नेण्यात आला. या प्रकरणी बाणेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक दोनशे आठ वर्ष दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास बाणेर पोलिसांच्या तपास पथकाने हाती घेतला. गोपनीय बातमीदारांचा वापर, तांत्रिक विश्लेषण आणि परिसरातील तब्बल अठ्ठ्याऐंशी सीसीटीव्ही फुटेज तपासून पोलिसांनी काळेवाडी, पिंपरी चिंचवड परिसरातून दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांची नावे: पहिला साहिल रवींद्र वाघमारे, वय तेवीस वर्षे, व्यवसाय चहा हॉटेल, राहणार हरदेव कॉलनी, विजय नगर, काळेवाडी, पुणे. दुसरा शाकीब उर्फ छोटू शेख, वय सव्वीस वर्षे, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार संजय गांधी नगर, काळेवाडी, पुणे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटारसायकल आणि चोरीतील अडतीस हजार रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. दरम्यान गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार चेतन उर्फ चेत्या काकासाहेब वाघमारे, वय सत्तावीस वर्षे, राहणार विजयनगर, अल्फान्सो शाळेसमोर, माया मार्केटजवळ, साई गोटा, काळेवाडी, पुणे हा फरार होता. सततचा पाठपुरावा आणि माहितीच्या आधारे दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. न्यायालयाकडून पोलीस कोठडी मिळवून सखोल चौकशी करण्यात आली. चौकशी दरम्यान फिर्यादीच्या घरातून चोरलेले चाळीस ग्रॅम एकशे चाळीस मिलीग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र पोलिसांनी जप्त केले. अटक आरोपी चेतन वाघमारे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध चोरी, जबरी चोरी, दरोड्याचा प्रयत्न, मारहाण आणि शस्त्र अधिनियमाखाली विविध पोलीस ठाण्यांत गुन्हे दाखल आहेत. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपआयुक्त सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली बाणेर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत आणि त्यांच्या पथकाने केली. या यशस्वी कारवाईमुळे बाणेर परिसरातील घरफोडी प्रकरणाचा महत्त्वाचा उघडकीस आला आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.